नमस्कार, मी कविता काजळे, BR news channel प्रस्तुत महासंवाद मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. महापालिका निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. इच्छुक उमेदवार अर्ज भरण्यासाठी इथे आलेले आहेत. त्याच अशाच एका इच्छुक उमेदवाराची आज आपण मुलाखत घेणार आहोत. रामचंद्र उर्फ अबोली मंजेरी. नमस्कार.
नमस्कार.
BR न्यूजच्या महासंवाद मुलाखतीत आपलं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम ताई, मी अबोली रामचंद्र शेट्टप्पा मंजेली. तृतीय पंथामध्ये मला अबोली मंजेली म्हणते. तिथं 9मध्ये.
तुम्ही कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार?
9मध्ये.
9मध्ये प्रभाग 9.
हां हां.
कोणता प्रभाग, एरियाचं नाव काय?
रविवारपेठ, सोलापूर.
मग यापूर्वी तुम्ही काही सामाजिक राजकीय कामं केलेली आहेत का?
भरपूर केलं.
काय काय?
कोणाला साड्या पाहिजे म्हणलं तर साड्या वाटप केलं, कोणाला अनाज नाही म्हणलं तर अनाज दिलं, कोणाला भाजीपाला पाहिजे म्हणलं तर भाजीपाला. तिथं मेन म्हणजे तिथं इस्टाटला मग तो जरा मंगोडेकर आमच्या वडील बंधू आहे, त्यांनीच काम भरपूर केलेला होता. अजून आमचे वहिनी म्हणून होता जाधवबाई, त्यांनी बी काम भरपूर केलं आहे. पाणी त्यांनीच केलं आहे, परश्या त्यांनीच लाटलं आहे. नंतर नगरसेवक कोण कोण झालेत ना, त्यांनी कोणी काम केलं नाही. मला असं टेन्शन येते एक दिवस तिथं कमन पाहिजेल. मग मंगळूरचा राल म्हणून आहे, ते त्यांनी हाय नाही आता त्यांनी इथं, पण तेवढा करून गेलेत. त्याला सलप टाकावं, ते पत्रा आहे तिथं, पंखे नाहीत, असलं ते हॉल आहे सोलापूरमध्ये, पुणे मुंबईमध्ये ते हॉल सगळ्यांना फेमस आहे. मंगळूरचा हॉल म्हणलं तर सगळ्यांना फेमस आहे. माझा इच्छा काय आहे, ते मंगळूरचा हॉल चांगला करावं. त्याच्या शेजारी कचरा असते, ते कचरा काढत नाही तर नगरसेवक लोक.
तुमच्या प्रभागात सर्वात मोठी समस्या काय, म्हणजे जे नागरिकांना खूप त्रासदायक आहे अशी मोठी समस्या कोणती? सर्वात मोठी ड्रेनेज, पाणी, रस्ते या बाबतीत.
तेच ना मेन तिथं आपलं 9 नंबरमध्ये रविवारपेठमध्ये मंगळूरचा हॉल म्हणलं तर पूर्ण पुणे मुंबई महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे ते मंगलतारीमध्ये. ते मंगलतारी काही सोय कोणी बी करी नाहीत, पण मी तुर्तीपंथी आज मी करून दाखवायचं आहे म्हणून इथं ह्याच्यात उतरलेला आहे.
मग आता तुम्ही जनतेसमोर हे हॉलला सोडून अजून कोणते मुद्दे घेऊन उतरणार आहेत की तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही हे हे काम करणार आहेत?
मी पूर्ण 9 नंबर वार्ड किती मोठं आहे तेवढं मोठं सगळंच करणार. माझंच तुझंच म्हणणार नाही, कुठं काय बी असू दे ते करून दाखवणार आहे. ते जेंट्स केलं नाही, लेडीज केलं नाही, पण मी तुर्तीपंथी असून करून दाखवणार आहे. पाणी असू दे, रोड असू दे, ते कचरा कुंडी असू दे, गोरगरिबाचं काय बी नाही असू दे, ते नाही मी करून दाखवणार आहे. फक्त रेवरपेठच नाही, पूर्ण 9 नंबर कितीपर्यंत आहे परबत, ते पूर्ण 9 नंबरचं पूर्ण करणार, हे अबोली मंजेली करून दाखवणार आहे.
राजकारणात जेव्हा तुम्ही उतरलात, आता तुमचा आदर्श कोण आहे की ज्यांना पुढे ठेवून तुम्ही त्यांच्या पाठीमागे चालणार, असा आदर्श कोण आहे का तुमचा?
सगळं माझे पंचलोक आहेत, पूर्ण 11 जण पंचलोक आहेत. ते पंचलोकांना धरूनच मी सगळं कामं करणार आहे.
राजकारणातलं म्हणजे आता तुम्ही जेव्हा राजकारणात उतरलात, राजकारणातला आदर्श म्हणून कोणाला तुम्ही मानता का?
आदर्श म्हणलं तर तरड मालक आहे, संतोष पवार दादा आहे, मग रईसबाई आहे, आहेत 7-8 जण.
आणि आता निवडून आल्यानंतर ना तुम्ही त्या प्रभागात उपलब्ध राहणार का जनतेसाठी? त्यांनी तुमच्याशी संपर्क कसं करायचा?
म्हणजे सांगतो त्यांना, तुमचं काय काम असलं तर मला सांगा, ते कामं मी नक्की करून दाखवतो. ते 8 आण्याचं असू दे, 4 आण्याचं असू दे, मला तर मी येताना घेऊन गेला नाही, जाताना घेऊन जाणार नाही. मला तर पैसे काही लागत नाही, पण मी जनतेसाठी उभारणार, जनतेला सगळं काम करून दाखवणार.
आणि आता तुम्ही जे आश्वासन देणार आहात ते आश्वासन जर का पूर्ण झाली नाहीत तर मग जनतेने तुम्हाला जाब कसा विचारायचा?
म्हणजे मी करणारच आहे. मला काय खाणं पिणं मला काय कमी नाही. मला गोरगरिबासाठी मी इथे उतरलेला आहे, गोरगरिबाला मी चांगलं करणारच आहे म्हणून तर उतरला आहे. माझा जीव जाऊ दे, पण पूर्ण 9 मध्ये किती बी गरीब असू दे, त्यांचं चांगलं करणार म्हणजे करणार.
मग आता तुम्ही हा निर्णय घेतलाय, तुम्हाला कुठून विरोध वगैरे काय झाला का?
पुन्हा सांगतो, माझा विरोधी नाही, सगळं माझा बाई बंधू आहे, माझा भक्त लोक आहे, सगळ्यांना भाऊ बंधू आहे, माझं भक्त लोक आहे, सगळं माझंच पूर्ण 9 नंबर पूर्ण माझं परिवार आहे. सगळंजण त्यांच्यावर विश्वास माझा भरपूर आहे. या अबोलीला तिकीट मिळू दे, आम्ही निवडून आणायचं आमचं फड म्हणालेत.
प्रभागातील लोकांचा कसा प्रतिसाद आहे, म्हणजे जनतेचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
सगळं चांगलं आहेत, सगळं जण म्हणतात हे भरपूर आहे, गड्यांचं आहे, ज्यांचं आहे, लहान आहे, मोठ्यांचं आहे, म्हाताऱ्यांचं आहे, माझ्या आई बहिण्यांचं आहे, सगळ्यांचं आहे.
पाठिंबा आहे का?
अबोली म्हणलं तर असते ते, अबोली तू एक नंबर आहे, फक्त तू तिकीट घेऊन ये, निवडून आणायचं आमचं फड म्हणालेत.
तुमचं म्हणजे बालपण वगैरे त्याच प्रभागात गेलेलं आहे का?
पूर्ण तिकडून नाही, सगळ्यांकडे गेलंय, सगळ्यांकडचं सगळ्यांचं समजा चांगलं आहे, लहान ते मोठं 9 मध्येच. मी असं म्हणलं नाही यांनी पद्मशाली आहे, यांनी डोर समाज आहे, यांनी वडर समाज आहे, यांनी ते जाते जाते, मी सगळं जात येतच आहे, रक्त सगळ्यांचं येतच आहे. मी सगळ्यांचं कडं मी जोगते आहे. माझा पूर्ण 18 पगड जात आम्हाला पाहिजे, पूर्ण 18 पगड जातपाशी मी जेवतो, बसतो, उठतो, त्यांचं तर खेळतो, सगळं बोलणीच विचारतो, तुम्हाला काय लागते तर सांगा, मी ते द्यायला तयार आहे.
जनतेकडून काय अपेक्षा, आता जनतेने तुम्हाला कसा प्रतिसाद किंवा कसा पाठिंबा दिला पाहिजे निवडणुकीमध्ये?
मी काय नाही, मी सरळ जनतांना म्हणणार आहे, मला एक जोगवा म्हणून झाला. मी काय मागत नाही तुम्हाला, एवढा दिवस मी काय मागितलं नाही. मला जोगवा म्हणून मला मतदान टाका. मला काय अपेक्षा नाही तुमच्याकडं. गोर गरिबांना म्हणणार आहे, माझ्या आई बहिणींना, ताता मामाला, मला फक्त मला जोगवा म्हणून राहिला, जोगवा म्हणून राहिला. या जोगवाचं, या पीठाचं नंतर तुम्हाला 100% हे काम करून दाखवतो, नाहीतर मला तृतीपंथीच म्हणू नका.
तर या होत्या मंजिलीताई, ज्यांनी आपल्या भावना, ज्या आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत आपल्या चॅनलसमोर. पाहूयात निवडणुकीमध्ये काय होतं काय नाही. तोपर्यंत नमस्कार.